चला मंडळी, सर्वांना माहित आहे नवरात्र आलेला आहे, सर्वीकडे धामधूम सुरू आहे देवी बसवायची. शांताबाई पण शारदा देवी बसवणार आहे. चला मग आपण शारदा देवीची वर्गणी मागायला जाऊ आपल्याच कॉलनीत. देताना शांताबाईले साथ. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते बरं. चला मग, चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. एकदा सर्वांना शांताबाईच्या सर्व टीमकडून नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आपण तयारीला लागू. सविता चल, डायरी घेतली मी. अजून दोघी तिघी येतो म्हणत ना शांताबाई? सर्व का घरी येतील काय बाया? बाहेर उभे आहेत ना त्या, वाट पाहून राहिले. चल शांताबाई, कार्यक्रम ठेवले ना मग नवरात्री? सविता सर्वच आहे, चल फक्त तू वर्गणी देतो बरं, नाही तर मग उद्या देतो उद्या देतो करशील मागच्या वर्षी सारखं. आई आई गेल्या का तुम्ही? सविता काय झालं सविता? मी वर्गणी मागायला चालली ना. आता सगळं सामान आणलं, आता म्हटलं वर्गणी मागितली की बस आपण देवी बी बुक केली. आई मी म्हणून आली होती आई, माझी आई येतो म्हणे नवरात्रात आपल्या घरी, आपल्या दारात देवी बसते तर. सविता येऊ दे ना मग, ते काय विचारायची गोष्ट आहे? पाच दिवस कसे जातात काही माहित नाही पडत सविता. मस्त भजन, संगीत खुर्ची कार्यक्रम, गरबा मस्त करू सविता आपण. बोला बोला, तुझ्या आईले बोला. मी जाता जाता मनीषाला सांगतो सविता. काऊन देवी ही बायाचीच असते, जेवढ्या बाया जास्त तेवढी मज्जा येते. तुला अजून कोणाला सांगायचं असेल सविता त्याला पण सांगतो. ठीक आहे. थांब सुषमा, आली आली. जमलं. भली मंदा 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 मंदात करत जाय रिंकू. आता कशी दाबून बसली घरांदी. नवरा बी माया चला बहिणीसाठी घेऊन, बायको राहिली तशी कळावर. आईले फोन करतो आता, आईले बी बोलून घेतो. समजलं मला आता अजिबात भ्यायचं नाही कोणाले, जेवढं भेला तेवढं दाबून पाहतात लोक. पाय रिंकू घरीच सडली असती, बरं झालं तिले पाठवून दिलं मी. गंगाबाई, ओ गंगाबाई आहे का घरी? वर्गणीच्या नावानं लपू नको फक्त, ये. आली आली. सविता चांगली बोल ना, आपण वर्गणी मागासाठी आलो, लपते राहिले कोणी? शांताबाई तुला माहित नाही? बाया माहित आहे शेजारी पाहतात वर्गणी मागायला आल्या बाया, आरामानं जातात बाहेर आणि पटकन दरवाजाला बंद करून घेतात. मला माहित आहे ना. हम्म, सविताबाईनं केलं वाटते तसं शांताबाई, म्हणून तर सांगून राहिली.
नाही नाही, तसं नाही पुष्पा. अरे शांताबाई, काय झालं शांताबाई? का हो का हो गंगाबाई, तुला मी आवाज देऊन राहिली, मी पुढे आहे शांताबाईच्या, आणि तरी मग मी दिसले नाही तुले, तरी सवितानी म्हणत शांताबाई म्हणत. पाय अशी आज गंगाबाई तू, म्हणून मी त्या संग बोलणं कमी करून टाकलं. तसं नाही ना सविताबाई, शांताबाईची भेटच नाही किती दिवसापासून. तू दररोज भेटता जाता येतानी. ते जाऊ दे, शांताबाईच्या दारांदी शारदा देवी बसून राहिली. आण वर्गणी आण दोन हजार एक. माय बाई, हाव शांताबाई, एका एका जणीले दोन हजार ते दोन हजार एक वर्गणी आहे काय? गंगाबाई, मायावरची देणं म्हटलं हजार रुपये तर एक एक हजार रुपये वर्गणी करून राहिला आपण. अशीन तर दे बाई, नशीन तर राहू दे. सविता, झालं का ते बोलणं? झालं असेल तर मागा सरकतो. ए बापा बोल. गंगाबाई, पाचशे पाचशे रुपये वर्गणी करावं लागते आपल्याला सगळे. त्या नावाचे पाचशे फाडतो आणि चल आमच्यासोबत वर्गणी मागण्यासाठी पूर्ण कॉलनी फिरू ना आपण. शांताबाई, आता तुम्हीच तर पाहिजे सुषमा तिकडे आहे, तुम्हीच तर चार पाच जणी झाल्या, जा ना तुम्ही आता. संध्याकाळी राहिली सुईली मी घेऊन येईन ना कॉलनीतले, त्या घरपोच आणून देईन पैसे बस. ठीक आहे गंगाबाई, चल येतो मग. गंगाबाई, आपल्या देवीजवळ कार्यक्रमही आहेत बरं, संगीत खुर्चीचा, गरबाचा, अजून तो कोणते कोणते कार्यक्रम आहेत तर लेकराचे कार्यक्रम आहेत. येतो मग सगळ्या कार्यक्रमात आणि सहभागी होजो. ठीक आहे शांताबाई, तू वाचतो काही टेन्शन नाही आता. सविता थांब, सविता तू काय झालं शांताबाई? कोण मला तुझ्या खेकसून बोलून राहिली? सविता तू मागं राही बरं तू. सुषमा तू पुढे व्हाय. कोण शांताबाई, मी मागं राय म्हणतो, तू जिवारी येऊन राहिली काय?
सविता, आपण देवीची वर्गणी मागायला चाललो ना, आणि तू काय बोलतो पुढे पुढे? आम्ही त्यातून दोघी जणी पाहून आलो होतो ना संगीतांनी, मै वर्गणी दे आणि तू असं कर आणि तसं कर, शिल्लक बोलू नाही सविता, तुला किती वेळा सांगितलं?
एक काम कर सविता, तू जाऊन ये पहिले. सुषमा जाय तू तिच्यासोबत.
शांताबाई, मी जात नाही तिच्यासोबत. सविता तू एक काम कर, त्या घरापासचे दोन चार बायाची वर्गणी घेऊन येतो, तेवढंच हलकं जाते आपल्याला. आम्ही काय करतो, आपल्या इकडची तिकडची आम्ही तिकडची वर्गणी आणतो. जाय सविता तू जाय, नाही तर विनाकारण एखाद्या संग भांडण करून टाकशील.
म्हणजे मी काय तुम्हाला भानगडी वाटून राहिली काय? सविता आपली सुरुवातच झाली, वादावादी करशील काय तू? नाही तर तुला घेणार नाही आम्ही, लक्षात ठेवतो. तू जास्तच करशील तर. शांताबाई मी मागं राहतो, जा तुम्ही जा वर्गणी मागायला, मी घरी चालली, काम आहेत मला घरी.
जाऊ दे शांताबाई, आम्ही बोलतो का काही? कामापुरतं बोलणं झालं, भले करते चबड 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 चबड. तिथं तुम्ही बोलून आले होते त्या गंगासोबत, मी फोनच आली होती ना.
चल सुषमाबाई आता चल शांताबाई.
अरे हे गुड्डी कधी गेली? बबली माझ्या घरी? बापरे, श्यामनं सांगितलंय नाही घ्यायला चाललो की काय चाललो, पण काल म्हणे तो मी गुड्डीच्या भेटीला चाललो.
आई आले का वर्गणी मागून?
गुड्डी तू कधी आली?
तुम्ही निघाल्या आणि मी आली. आई आई मले पण बरं नाही वाटलं का तुम्हाला?
बरं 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 वाटलं, बरं वाटलं. चला गुड्डी ताई, या मग उद्या शाळेत.
ठीक आहे बबली ताई, येते मी उद्या. पहिले घरी येते, मग आपण सोबत शाळेत जाऊ.
ठीक आहे, तसं करू. चला काकू, आई आल्या असेल ना माझ्या सासूबाई? गेल्या का घरी? नाही नाही, त्याच वर्गणी मागायला गेल्या. मी घरी स्वयंपाक राहिला म्हणून आली. म्हटलं श्याम येईन ड्युटीहून, रोशनीचे बाबा येतील, पण माहित नव्हतं मला गुड्डी आली म्हणून, मग मी आली नसते वापस. ठीक आहे काकू, येऊ मी? हा हा हा. बबली थांब थांब, काय झालं काकू? कुठं झाला ते शाळेत? काळजीसाठी नाही तुला विचारून राहिली मी, मग मला गुड्डी सांगते नाही सांगत. गुड्डी ताई म्हणतात ना मी तुमच्यासोबत जॉब करतो म्हणतात, घरी राहून बोर बोर होऊन राहिलं. हा चांगला आहे मग. मग हो म्हटलं का तू? काकू म्हणून तर मी ताईला बोलावलं माझ्या घरी, उद्या सोबतच घेऊन जाईन ना. आमच्या शाळेत जागा आहेत ना खाली? हो बबली, खूप चांगलं काम करून राहिली तू. गुड्डी आज खुश झाली गुड्डी मी, दोन पैसे कमायला लागतं ना तू, एकदम चांगलं करून राहिली गुड्डी.
सविता आली का तू वर्गणी करून एवढा लवकर?
नाही ना रोशनीचे बाबा, म्हटलं घरी तुम्ही वावरातून येसान म्हणून मी स्वयंपाक करायसाठी आली, म्हणून शांताबाईले म्हटलं तुम्ही जा म्हटलं फिरा कॉलनींदी, मी स्वयंपाक करतो म्हटलं बाई, माझ्या पोरगा येईन ड्युटीवरून. मला माहित नव्हतं ना गुड्डी आली म्हणून.
आई आता तुम्ही मोकळा फिरू शकता आई. आता नवरात्र आहे, देवीचे कार्यक्रम आहेत.
हो गुड्डी, गुड्डी तू पण चालत नाही माझ्यासोबत. शांताबाईच्या दारांदी मस्त शारदा देवी बसून राहिलो आम्ही सर्व बाया मिळून. चलशील ना?
हो आई, येईल ना मी, नक्की येईल आई.
सविता चल बरं वावरात, चल बरं जरासं, धुरेधारे निंद्याचे राहिले, एक बाई कमीच पडली होती, चल माझ्यासोबत.
नाही रोशनीचे बाबा, मी वावरांनी येत नाही. रोशनीला बी फोन केला मी संध्याकाळी, रोशनी बी पोचते. तुम्हीच निंदा ना दोन दिवस.
गावांनी डवरते मला म्हणते तुम्ही निंदा दोन दिवस. दोघं जण गेलो असतो, एका दिवशी निंदून टाकलं असतं.
तुम्हाला माहित आहे का किती कार्यक्रमात ना मांग म्हणून किती करावं लागते मला काही काही.
लय कार्यक्रम आहे सविता, तुझ्याशिवाय तर कोणतं काम भागतच नाही. बरोबर आहे ते, राहू दे, मी चाललो वावरांदी.
बबली कुठे गेली बबली? सविता काकू तुम्ही आता मी तुमच्या घरून आली आहे. फक्त भाजीपाला कापला मी. काय झालं काकू? गुड्डी ताई येत नाही म्हणते काय? असं नाही ना बबली, गुड्डीचा काही विषय नाही आहे. नाही येत आता येतेच ते. काय करून रिकामी दिवसभर घरी कामधंदा तिच्या जीवावर येते. मग किती टीव्ही पाहिन, किती मोबाईल पाहिन. मग काय झालं काकू? बबली मी विचारायला आली, पगार गिगार किती भेटीन गुड्डीले? मला सांगत नाही ना गुड्डी, म्हणून तुला विचारपूस करायला आली मी. किती आहे पगार? काकू अजून ड्युटी जॉईन नाही केली, अजून इंटरव्ह्यू नाही झाला आणि तुम्ही पगाराचं विचारून राहिले. सर्व झाल्यानंतर पगार ठरते काकू, मी सांगतोच तुम्हाला. आणि गुड्डी ताई बी एवढी हे नाही आहे स्वतःचा पगार स्वतः खर्च करीन म्हणून. ते ताई पण सांगतील तुम्हाला. ठीक आहे बबली, सांगू नको बा सुनीले, मी तुला विचारपूस करायला आली म्हणून पगाराबद्दल. हा चल येतो बबली मी. वा रे वा बाई, इले म्हणतात सासू कसे कुटारे धंदे करते सुनीचे. सुनीने जॉईन नाही केलं, काही नाही केलं, अजून पगारही विचारपूस करायला चालली. चल माझे कामं राहिले, अशा बाईची नांदी लागायला पुरत नाही. आई येतील अजून. आई चल ये मग, ठेवते मी, माई सासू येईन. मनीषा कुठे गेली मनीषा? आई स्वयंपाक बनवून राहिली आई मी. काय म्हणता? इकडे ये पाच मिनिटं. आली आली आई. आई काय झालं? मी स्वयंपाक बनवून राहिली ना, संदीप येतील आता ड्युटीवरून, शिवानी ताई पण येतील. आई तुम्ही तर म्हणा मी वर्गणी मागायला चालली शांता काकू सोबत, गेल्या नाही अजून? मनीषा मनीषा सगळे प्रश्न एकट्टाच करशील काय तू? मी तुला सांगून राहिली, मी आतापर्यंत शेजाऱ्यांच्या घरी बसेल होती, माहिती विचारत होती मला ते. अरे कायची माहिती? कोणाला पण माहिती देत नका जात आई तुम्ही. लय काही काही निघालं बरं आता. नाही तशी नाही म्हणा, घरगुतीच विचारलं तिनं. मनीषा मी आता चालली, दे ना मग. संदीपनं दिले का पैसे वर्गणीसाठी? shantabai देऊन देतो ना. आई मी संदीपला सांगितलं, संध्याकाळी घेऊन जाईन मी शांता काकूच्या घरी वर्गणी, माहिती विचारीन कसे कसे कार्यक्रम आहेत, काय आहेत कार्यक्रम आहे म्हणे ना शांता काकू. आई आपण जात जाऊ ना मग. जाऊ मग मी मनीषा. चल शांताबाईचा फोन आलता ना, ये म्हणून वर्गणी मागायसाठी. बरोबर आहे तुमचं. शारदादेवी बसून राहिला शांता काकू, सार्वजनिक असते ती, सर्व बाया मिळून केलं तरच मजा येते आई. एक दोघीच्या भरोशावर नाही सोडता येत ना. आई मी लवकर लवकर स्वयंपाक करतो, मी पण येतो काही हातभार लावू लाग्यासाठी. मनीषा संदीप ना घरी? आई तुम्ही काळजी नका करू, त्याचं सगळं झाल्यावर येतो मी. जा तुम्ही आता, वेळ होते अजून. चला मग मंडळी, शांताबाईला साथ द्या तुम्ही, मनीषाले पण द्या. हम्म मला माहित आहे मनीषा तुमची आवडीची आहे. आता नवीन नवीन कार्यक्रम करू आपण नवरात्रात. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा.
नावाची कमेंट करा, उद्याच्या भागामध्ये तुमची पण नावं घेतल्या जातील. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. या मग मनीषाच्या घरी जेवण करायला गरम गरम बेसन पोळी.
सबस्क्राईब करायचं विसरू नका बरं.
द्या मग लाईक, शेअर, कमेंट करून.